भाऊ नमस्कार.
नमस्कार.
आज किती टोमॅटो आणलेत?
आज बरेच आवक जास्त आहे आज.
तुम्ही किती आणलेत?
आज आपले 250 कॅरेट.
काय भाव गेले?
नाही, मी घेतलीत.
अशा घेतली म्हणजे तुम्ही परचेस करताय?
हो. हो.
बाजारभाव काय मिळाला?
काय 250, 300, 350.
बाजार कमी कशामुळे एवढा?
आवक वाढली आणि माल हलके झालेत ना पावसाने.
मालाची गुणवत्ता ढासळली.
हो.
बरोबर. तुम्ही माल घेऊन कुठे नेत असता?
माल आमच्या मॉलला जातो.
इथं घेऊन मॉलला विकायचे.
हो.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला आज जास्त आवक झाल्यामुळे काही प्रमाणामध्ये बाजारभाव कमी झालेले आहेत. आता आपण पाहतो या ठिकाणी टोमॅटो खाली करण्याचं काम सुरू आहे, परंतु बाजारभाव कमी झाल्यामुळे जरा थोडी शेतकऱ्यांची नाराजी आहे.
काय द्यायचं आता?
भाऊ काय सांगाल, आज काय बाजारभाव होते?
आज बाजारभाव जास्त प्रमाणात रिवर्स झालेले आहेत.
काय किती बाजारभाव होते आज?
200-250 रुपये.
200-250 रुपये. कुठल्या जातीला?
62-42.
62-42. अथर्व,
अथर्व काय 300-350 रुपये.
साऊ
325 रुपये खपत असेल.
आणि ते चांप वगैरे.
श्यामचं काय अजून सांगता यायचं नाही.
कशामुळे बाजार डाऊन झाले?
आवक जास्त.
आवक जास्त.
मार्केटला आवक जास्त.
आता मध्यंतरी मे मध्ये खूप पाऊस पडला, त्यावेळेस म्हणले टोमॅटो पावसाने खराब झाले, मग आवक तर होतेच आहे.
हो, आवक तर होतीच आहे आता.
कशामुळे आवक वाढते एवढी?
जितकी लागवड आहे तितकीच आवक असणार ना.
अच्छा, लागवड जास्त आहे.
हो, लागवड जास्त.
काय बाजार वाढतील की नाही?
ते आता मार्केट सांगू शकत नाही आपण काय होईल.
काय होईल सांगू शकत नाही. नमस्कार.
नमस्कार.
आज टोमॅटोची आवक किती आहे?
आवक भरपूर आहे आज.
आज बाजारभाव काय होतो?
बाजारभाव 200 पासून तर 300 350 पर्यंत.
300 350. आपली लागवड किती आहे?
6 एकर.
6 एकर. एकरी खर्च किती येतो?
2 लाख रुपये. 2 लाख रुपये.
2 लाख रुपये. कुठल्या जातीचा बाजारभाव?
62 42 चाम 33 आहे.
पावसाचा फटका खूप बसला.
खूप आहे, खूप बसला आहे.
आता 4 दिवसापासून पुन्हा पाऊस पडतोय, त्याचा काय प्रादुर्भाव?
बाग सोडून द्यावं लागतील आता.
मार्केट कमिटीला काय सूचना?
नाही, चांगली मार्केटमध्ये व्यवस्था चांगली.
काय सूचना नाही.
नाही, काही नाही, सगळं चांगलं आहे, सगळं चांगलं आहे.
इथं जेवणाची व्यवस्था आहे. आज जरा आवक जास्त दिसते.
आवक भरपूर आहे आज. काल उघड होतं ना, त्याच्यामुळे जास्त लोकांना आता आवक भरपूर झाली.
भरपूर. साहेब नमस्कार. आज टोमॅटोची आवक खूप आहे. आज बाजारभाव काय आहेत?
बाजारभाव चांगले मला आहे 340 पासून तर 400 425 रोकडीचे माल येतात.
आज आवक जास्त कशामुळे झाली?
काल 2-3 दिवस पाऊस असल्यामुळं काल थोडंसं ऊन होतं, त्याच्यामुळे थोडेसे जे थांबलेले माल आहेत ते निघून आले.
बाजार वाढण्याची शक्यता?
बाजार वाढणार नाही, पण हाय असे चालतील. थोडा मोसम जर उघडला तर 500 525 बाजार होऊ शकतात, 550.
अच्छा, म्हणजे पाऊस उघडला तर थोडेफार बाजार वाढू शकतात.
हे काय होते, 2 दिवस जे पावसामुळे अडकलेले माल आज एकदम निघून आले तसं झालं.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये बाजाराची चढ उतार होत असते.
कधी आवक जास्त होते, कधी कमी होते. शेतकरी बांधव अतिशय अपेक्षेने जास्त बाजारभाव होईल अशी त्यांना अपेक्षा असते. नारायणगावमध्ये आपण पाहतोय मोठ्या प्रमाणात देवाणघेवाण होत असते. शेतकरी बांधव सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आपण नारायणगावच्या या मार्केटमध्ये पाहतोय की जे काही खराब टोमॅटो आहेत किंवा ज्याला बाजार कमी आहे असे टोमॅटो सुद्धा ज्यूसला जात असावेत असं बहुतेक. आज तारीख आहे 18 जून. 18 जूनला नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आवक देखील चांगली झालेली आहे. शेतकरी बांधव बाजारभाव अधिकचा मिळावा अशी त्यांना अपेक्षा असते, परंतु बाजारभाव म्हणावा असा मिळत नाही. त्यामुळे शेतकरी बांधव काही प्रमाणामध्ये नाराजी व्यक्त करत असतात. आपण पाहतोय या ठिकाणी टोमॅटोची आवक अधिक प्रमाणात झालेली आहे. आपल्यासोबतच एक बाबा आहे, जरा बाबांशी गप्पा मारूया. बाबा नमस्कार, कुठून आले?
होतूर पानसरवाडी.
पानसरवाडी. किती टोमॅटो?
आहे 36 आणले.
कुठल्या जातीचे आहेत?
सावचे.
साऊचे होते. काय भाव गेली?
250 रुपये.
250 रुपये गेले. यंदाचा सीझन कसा गेला?
यंदा तर बोगसच आहे.
किती क्रेट निघाले सगळे?
निघाले 200 नाही.
200 निघाले. काय मार्केटबद्दल काय सूचना
आहे असं बरं आहे काय मग काय, शेतकरी समाधानी आहेच कुठं.
आहे? असं बरं आहे. शेतकरी समाधानी नाही यंदा. मे महिन्यात जो पाऊस पडला त्याचा फटका बसला,
नाही, लय मोठा फटका आहे.
जे निसर्ग शेतकऱ्याच्या मुळावर उठलाय.
लय ना अवघड.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या टोमॅटोची विक्रीची व्यवस्था झाल्यामुळे शेतकरी बांधवांची सोय झालेली आहे, परंतु बाजारभाव कमी असल्यामुळं शेतकरी वर्गामध्ये नाराजी आहे. बाजारभाव फारसे वाढणार नाही, परंतु हे बाजारभाव टिकून राहतील असं व्यापारी सांगतात. बाजारभाव अधिक वाढेल अशी शेतकऱ्यांना अपेक्षा आहे. जर अधिकचा बाजार वाढला तर शेतकऱ्याला चार पैसे जास्त मिळू शकतात. आता इथं आपल्यासोबत काही तरुण शेतकरी आहेत, आपण जरा तरुण शेतकऱ्यांशी बोलूया. भाऊ, तुम्ही कुठून आला टोमॅटो घेऊन?
आंबेगाव.
आंबेगाव. किती आहे टोमॅटो?
7 एकर.
7 एकर. कितवा तोडा आहे?
पाचवा आहे.
कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
62 42.
62-42. पावसाचा काय फटका?
खूप फरक आहे.
आज काय बाजारभाव मागतायत? काय भाव गेले?
250 रुपयापासून 400 रुपयापर्यंत.
250 पासून 400 पर्यंत. यंदाचा सीझन
अवघड आहे शेतकऱ्यांसाठी.
शेतकऱ्यांसाठी अवघड आहे.
हो.
आपल्यासोबत दुसरे एक युवा शेतकरी आहेत. भाऊ, काय आज काय भाव टोमॅटो मागतायत?
आज फार 200 रुपयापासून 400 450 रुपयापर्यंत.
200 450. यंदाचा सीझन कसा गेला?
सीझन फेल आहे, नुकसान भरपूर आहे शेतकऱ्यांची, काळ्या डागामुळे भरपूर वाया आहे, भांडवल सुद्धा निघणार नाही.
फेल आहे, नुकसान भरपूर आहे. काय मार्केट कमिटीसाठी काय सूचना?
मार्केट कमिटीचं काम चांगलं आहे, पण जरा माल खराब असल्यामुळे व्यापारी लोडर बिडर आलेले नाही एवढे, त्याच्यामुळे जरा
व्यापाऱ्यांसाठी काय सूचना?
व्यापाऱ्यासाठी काय नाही, व्यापाऱ्यांचं काम चांगलं आहे.
व्यापाऱ्यांचं काम चांगले. आपल्यासोबत दुसरे एक युवा शेतकरी आहेत. हल्ली तरुण मुलं बैलगाड्याच्या सुद्धा मागे असतात, पण आज टोमॅटो विक्रीला घेऊन आलात. काय भाव आहे आज बा?
200 पासून 400 पर्यंत.
200 पासून तर 400 पर्यंत. आपले कुठल्या जातीचे टोमॅटो आहेत?
62 42.
काय भाव?
200 ते 400.
200 ते 400.
कितवा तोडा?
चौथा पाचवा तोडा आहे.
किती क्रेट गेले आतापर्यंत?
कॅरेटच नाही ना, निम्मे फेकून दिले.
किती खर्च आला?
खर्च एकरी 1.5-2 लाख रुपये, 2.5 लाख.
1.5-2 लाख रुपये खर्च आला. यंदाच्या वर्षी निसर्गाची साथ पण नाही, बाजारभाव पण नाही.
सात पण नाही, बाजारभाव पण नाही.
काय शेतकऱ्यांनी काय करायचं?
काय करायचं, गेलेलं भांडवल सुद्धा निघत नाही.
काय मार्केट कमिटीला काय सूचना?
मार्केट कमी काही सुटणार आता, गेलेलं भांडवलच निघत नाही तर.
भांडवल निघत नाही. आज टोमॅटोची आवक जास्त प्रमाणात झाल्यामुळे शेतकरी वर्ग थोडीशी नाराजी व्यक्त करतोय. शेतकऱ्यांना अधिकचा बाजारभाव अपेक्षित असतो. आता आपल्यासोबत एक युवा शेतकरी आहेत. भाऊ, काय तुमच्या काय भावना, आज काय बाजारभाव मिळाला?
ते तसे भाव चांगले आहेत आजच्या परिस्थितीत, तसे आमचे यांचे पण चांगले खपले तो.
तुमचे काय भाव गेले?
आमचे 350 400.
350-400. काय अपेक्षित काय आहे?
अपेक्षा काय नाही, भांडवल निघालं पण बाकी काय आता अपेक्षा सोडलेली सगळ्या.
भांडवल निघायला पाहिजे, अपेक्षा सोडलेली आहे.
अपेक्षा सोडलेली बाकी.
आज जरा आवक पण जास्त आहे.
आवक जास्त आहे जास्त.
सोबत टोमॅटो उत्पादक शेतकरी आहेत. आज आपले टोमॅटो किती आणले होते आणि बाजारभाव काय मिळाला?
आज शेतकऱ्यांची पुरी वाट लागली. अतिशय वाईट अवस्था शेतकऱ्यांची आज ना, कारण सकाळी सकाळी मार्केट निघालं 400 रुपये, नंतर 350 रुपये, नंतर 300 रुपये आणि त्याच्यानंतर आता 200 रुपये मागतायत. शेतकऱ्यांनी नक्की करायचं काय? तोडायचा खर्च सुद्धा त्याच्यातून निघत नाही. एवढी वाईट अवस्था आज शेतकऱ्यांची आजच्या दिवसाला मार्केटमध्ये आहे. मागील एक 8 दिवस स्थिर मार्केट होतं, 300, 350, 400 रुपये रेंज धरून चाललं होतं. पण आज मालाची आवक वाढल्यानंतर आज व्यापाऱ्यांनी पडून घेतलं की पुढं माल खपत नाही, ते आम्हालाही नक्की शेतकऱ्यांना सांगता येत नाही. पण मार्केट स्थिर असावं, 200 रुपये असू द्या पण ते स्थिर असावं. एक दिवस 400 रुपये, एक दिवस 300 रुपये, एक दिवस 200 रुपये अशी जर हेळसांड शेतकऱ्याची होत असेल तर ते योग्य नाही. मार्केट कमिटीला मी फक्त एवढंच या बाईटच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आपण व्यापाऱ्यांवरती अंकुश ठेवावा आणि जे बाजार काढायचे सकाळी जे बाजार निघतील तेच बाजार संध्याकाळपर्यंत चालले पाहिजे अशीच शेतकऱ्यांची अपेक्षा आहे. मालाच्या प्रतवारीनुसार बाजार त्यांनी घेतले तर त्यात काही वावगं नाही. ज्याचा माल चांगला आहे त्याचा 400 रुपये खपला तर त्याच्यातही वाईट वाटत नाही. परंतु जर चांगला माल एकाचा 400 रुपये खपतो आणि एकाचा 200 रुपये जर मांडत असाल तर ते योग्य नाही आहे. एवढीच या ठिकाणी मी मार्केटला
आता लिलाव पद्धत योग्य का सध्याचे स्वरूप असलेली पद्धत योग्य आहे?
तसं पाहिलं तर प्रतवारीनुसार मालाची जर विक्री व्हावी असं जर वाटत असेल तर लिलाव पद्धत चांगली.
काय शेतकरी बांधवांना तुम्हाला काय वाटतं?
नाही, निलाव पद्धत झाली पाहिजे.
लिलाव पद्धत झाली पाहिजे. भाऊ, तुम्हाला काय वाटतं, लिलाव पद्धत का आहे असं?
निलाव पद्धत झाली पाहिजे.
काय तुम्हाला काय वाटतं, आहे ही पद्धत योग्य की बदल करायला पाहिजे?
बदलही झाला चांगलं.
बदल झाला पाहिजे.
नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये आज 18 जूनला मोठ्या प्रमाणात आवक झालेली आहे. बाजारभाव तेवढेच आहेत, फारसा फरक पडलेला नाही, परंतु काही प्रमाणात बाजार कमी झाल्यामुळं शेतकरी वर्गाची नाराजी आहे. नमस्कार भाऊ, कुठून आले?
आम्ही नारायणगावरूनच आलोय.
किती टोमॅटो आहेत?
टोमॅटो आज आहे 100 किट आहे.
100 क्रेट. काय भाव मागतायत?
फुकट सुद्धा कोणी मागा ना.
फुकट पण कोणी मागत नाही.
फुकट बी घेत नाही कोणी. 50 रुपये जाळी.
नाही, 50 रुपये जाळी, 50 रुपयांनी मागतायत.
50 रुपये जाळी.
हे म्हणतात फुकट पण कोण घेत नाही.
घेईनच नाही. बघा ना, सकाळ माल इथं उभा आहे आता.
असे सकाळी लवकर आलं पाहिजे. ठीक आहे, तुमची सूचना मान्य आहे.
लवकर आलं पाहिजे. लाईन 2 किलोमीटर लाईन होती.
आज जास्त जास्त गर्दी होती.
हा, 2 किलोमीटर लाईन होती.
काय म्हणाले?
लाईन होती तेव्हा याय पाहिजे होतं.
सकाळी लवकर यायला पाहिजे होतं. तुमचे टोमॅटो किती आहेत?
तुम्ही इथं सातला पाहिजे लाईनला.
भरपूर माल आज लय आवक आवक भरपूर आवक आज.
तुमचे टोमॅटो किती? आज काय बाजारभाव मिळाला?
आज फार 100 रुपयापासून तर 400-500.
100 ते 400,
आणि आता तर फार मागतीच नाही. सकाळी सकाळी गेला हो.
सगळं आहे.
आमचा काय 300 रुपयांनी दिला.
300 रुपयाने गेले. दादा, आपले काय भाव गेले?
हो, आम्ही आहे का ते आमचं गेलं 580 रुपये एक एक नंबर.
580 गेला एक नंबर.
एक गेला, सकाळी गेला कालच्या. तुम्ही नंतर मुलाखत घेता का माझी? आता बिलटी बरोबर कालच्या मालाची.
थोडक्यात थोडक्यात सांगा ना, थोडक्यात.
नाही नाही, थोडक्यात नाही, त्याला मी बाज वर बोलतो, तुम्ही आले ते फक्त 10 मिनिटं मुलाखत घ्या, मी ते जाऊन येतो.
आपण मार्केटमध्ये जाऊ
नाही नाही, मार्केटमध्ये जाऊन तुम्ही या, ते वर या.
आपण, चला जाऊ, आपण जाऊ.
आता नाही, पण बिटी कसं बंद होतो बघतो.
पट्टी पट्टी बनवून या, पट्टी बनवून या, नक्कीच आहे.
आता बोल ना काही.
हो, एका या काकांचं म्हणणे बरोबर आहे का ठरवतात एक.
हो, 400 अकाउंट ठरून 305 माल दिलाय तुम्हाला. बा ठीक आहे, एक क्रेट बेकार गेला मला म्हणतो रेट कमी करा आणि 200 रुपये रेट मानतो. थांबा थांबा, ते व्यापार
मग टोमॅटो एकसारखे नसतात का?
नाही नाही, व्यापाऱ्यांचाच खेळ आहे सगळा, बाकी काही नाही.
एकाला सांग. अहो, तुम्ही जरा ऐका, तुम्ही माझ्याकडे नंतर पुन्हा अर्धा तासासाठी मुलाखत घ्या.
तर आपण दादांचं ऐकू. अच्छा, यांची मुलाखत घेल्यानंतर घ्यायलो.
अर्धा तास घेतो वाटेवर
तुमची सूचना काय? तुमची सूचना काय?
अहो, व्यापाऱ्यांनी माल ठरवला ना, तो एका भावात घेतला पाहिजे.
आणि घेतला घेतात ते ऐका, 465 365 एक क्रेट बॅग करा.
465 ने काकांचा ठरवला, पुन्हा माझा पण त्रास झाला, 270 पण ठरवला.
तुम्ही फक्त तुम्ही अर्धा तास आहे ना, तुम्हाला वर बोलतो.
मग ठरवतात एक भाव,
हे समजदार बोल,
आणि
घेतात एक भाव.
तुम्ही अर्धा तासाने या, तुम्हाला वर बोलतो.
आज जवळजवळ 15 कॅरेट होती आज आमची, निम्म्यापेक्षा जास्त खाली झाली.
मग काय त्याला
आणि नंतर म्हणले 225 द्या, म्हणजे फुकटच माल गेला का गंमत आहे.
म्हणजे बाजारात का असा घेताना जो ठरवतात तोच दिला पाहिजे.
हो,
थोडाफार माल खराब असेल तर तो पाहून घेतला पाहिजे.
हा,
इथं सगळे क्रेट पहा,
नाही तर निलाव पद्धतीने घ्या सगळ्यात.
लिलाव पद्धतीने केलं पाहिजे. नारायणगावच्या मार्केटमध्ये आज मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटो आहेत. शेतकरी सकाळपासून 6 वाजल्यापासून या ठिकाणी आलेला आहे. आज खरेदीवर परिणाम झालेला आहे. बाजारभाव 200 ते 400 रुपयापासून आहे. बाजारभाव वाढणं अपेक्षित आहे. बाजार समितीनं योग्य प्रकारे नियोजन करावं असं शेतकरी बांधवांची अपेक्षा आहे, मागणी आहे. या संदर्भामध्ये योग्य नियोजन झालं तर शेतकरी बांधव शेतकऱ्यांच्या मालाला चांगला बाजारभाव मिळू शकेल. आपण पाहतोय नारायणगावमध्ये शेतकरी ज्या पद्धतीनं आपल्या भावना व्यक्त करतायत त्या संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना जर योग्य बाजारभाव मिळाला तर निश्चित फायदा होऊ शकतो. आज जास्त प्रमाणात टोमॅटो शिल्लक असल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी पाहायला मिळते.
आज टोमॅटोचा उठाव होत नाही, त्यामुळे शेतकरी नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. टोमॅटोचे बाजारभाव जर जास्त मिळाले तर शेतकऱ्यांचं कल्याण होऊ शकतं, परंतु सध्याचे बाजारभाव पाहता आणि आत्ताची परिस्थिती पाहता शेतकऱ्याला टोमॅटोची शेती करणं अवघड झालेलं आहे. या संदर्भात मार्केट कमिटीनं व्यापारी बांधवांची सुद्धा चर्चा करून बाजारभाव स्थिर कसा राहील किंवा टोमॅटो घेताना एक दर आणि प्रत्यक्षात खाली करताना दर जर कमी जास्त होत असेल तर शेतकऱ्यांची नाराजी वाढणं साहजिक आहे. या संदर्भामध्ये मार्केट कमिटी दखल घेईल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, नारायणगाव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.